बघा, फोडाफोडीवरून होणाऱ्या वादानंतर आता eknath Shinde आणि Ravindra Chavan पहिल्यांदाच एका मंचावर आले. यावेळेस Ravindra Chavan बोलत असताना eknath Shinde यांची मात्र आक्रमक देहबोली दिसली. डोंबिवलीमधल्या क्रीडा संकुलाच्या भूमिपूजनाच्या वेळेस शिंदे आणि चव्हाण हे एकत्र आलेले होते. ही दोनही दृश्य आपण पाहू शकतोय. सामंत खुर्चीवरून उठले आणि त्यानंतर शिंदे चव्हाणांची चर्चा सुरू झाली. मात्र या दरम्यान आपण जर बघितलं तर देहबोली जी शिंदेंची आहे ती आक्रमक पाहायला मिळते. दुसरीकडे शिंदेनंतर Ravindra Chavan यांच्यासोबत Shrikant Shinde यांची देखील चर्चा सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. डोंबिवलीतील निधीवरून eknath Shinde यांच्यासमोरच Ravindra Chavan आणि Shrikant Shinde यांच्यामध्ये जुंपली आहे. मोदी फडणवीस सत्तेत आल्यानंतर डोंबिवलीला निधी मिळाला असं वक्तव्य Ravindra Chavan यांनी केलं, तर शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर डोंबिवलीला निधी मिळण्यास सुरुवात झाली असं उत्तर Shrikant Shinde यांनी दिलेलं आहे.
हा बदल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि दोन हजार चौदाच्या नंतरचा जो काळ होता, आदरणीय देवेंद्रजी त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणून महायुतीचे झाले आणि एक एम एम आर रिजनमध्ये एम एम आर डीचा निधी हा पूर्णच्या पूर्ण ठाणे जिल्ह्यामधील असणाऱ्या विविध योजनांसाठी मिळाला पाहिजे याची खऱ्या अर्थाने सुरुवात ही त्यावेळच्या काळामध्ये झाली. या सगळ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एम एम आर डीचा निधी हा मोठ्या प्रमाणामध्ये द्यायला सुरुवात झाली.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमाने या कल्याण डोंबिवलीमधील अनेक विकास कामं जी आहेत ती पार पडतायत. शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हापासून मोठ्या प्रमाणामध्ये निधी या कल्याण डोंबिवलीमध्ये यायला सुरुवात झाली. दोन हजार चौदा मध्ये आपण मला खासदार केलं पहिल्यांदा. दोन हजार चौदाच्या अगोदरची परिस्थिती आणि दोन हजार चौदाच्या आत्ताची दहा वर्षानंतरची परिस्थिती या कल्याण डोंबिवलीची आपण सगळे लोक पाहताय. मला काही वेगळं सांगायची गरज नाही.
पुण्यात पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युतीसाठी Ajit Pawar हे स्वतःच आग्रही असल्याची चर्चा रंगली आहे. युतीसाठी अजितदादांनी पवारांचे विश्वासू अंकुश काकडे यांना फोन केल्याचं देखील प्रशांत जगताप यांचं म्हणणं आहे. पवारांना लिहिलेल्या पत्रात जगताप यांच्याकडून दादांच्या फोनचा खुलासा करण्यात आलेला आहे.
या संदर्भामध्ये शेवटी कुठलाही राजकीय पक्ष, अंश माननीय अंकुशांना काकडे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, शिवाय पुणे शहरामध्ये सर्वश्रुत परिचित आहेत, त्याच्यामुळे अशा प्रकारे कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला कॉल करू शकतो. त्याप्रमाणे दादांचा फोन त्यांना आला असेल, त्या संदर्भात त्यांनी दादांनी अशी आघाडी करा अशा प्रकारची इच्छा प्रदर्शित केली असेल तर वेगळं वावगव असण्याचं काही कारण नाही. पण त्याच्यानंतर पक्ष म्हणून जी काही भूमिका मांडली ती आम्ही मांडली.
मोठी बातमी आहे, विरोधी पक्षनेतेपद द्या अन्यथा उपमुख्यमंत्री पदही रद्द करा, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. तर मी मुख्यमंत्री असतानाही घटनाबाह्य बोलायचे असं शिंदे म्हणाले. उपमुख्यमंत्री शिंदेंचा उद्धव ठाकरे यांच्यावरती निशाणा.
विरोधी पक्षनेते पद हे त्यांनी द्यायलाच पाहिजे. एक वर्ष होऊन गेलं, एका वर्षात सरकारने काहीही केलं नाहीये जाहिरातींशिवाय. दोन्ही सभागृहाला विरोधी पक्षनेते नाहीयेत. एक तर विरोधी पक्षनेते पदाला हे सरकार का घाबरते? एवढे मजबूत सरकार आहे, ज्यांना दिल्लीचा सुद्धा पाठिंबा आहे, अनेक भ्रष्टाचारी त्यांच्या सोबत घेतले, त्यांच्यावरती त्यांनी पांघरुणं घातलेले आहेत. एवढं पांघरून बिंघरून घातल्यानंतर सुद्धा विरोधी पक्षनेत्याला हे सरकार का घाबरते? तर ताबडतोबीन त्यांनी विरोधी पक्षनेतेपद दोन्ही सभागृहाची जाहीर केली पाहिजेत. आणि जर तुम्ही आम्हाला कायदे दाखवणार असाल तर मग उपमुख्यमंत्री पद हे तत्काळ रद्द केलं पाहिजे, कारण असं संविधानामध्ये कुठेही तरतूद नाही.
आता आपण सांगतात काय उपमुख्यमंत्री पद हे घटनाबाह्य आहे, मुख्यमंत्री पद होतं तेव्हाही घटनाबाह्य. अरे काय तुम्ही या झालेल्या निवडणुकीमध्ये घरात बसून राहिला, बाहेर आलाच नाही. आम्हाला पत्रकार विचारतात महाविकास आघाडी आहे कुठं? बोले महाविकास आघाडी घरी बसली आहे. तिथं मुंबईमध्ये मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, तिला पकडून ठेवलंय.